विजय झालाय पहिली काय प्रतिक्रिया आज नांदेड जिल्ह्याच्या जनतेने या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्या पारात भरभरून मतं दिली आणि त्यामुळं माझा या ठिकाणी विजय झाला मी नांदेड जिल्ह्यातल्या मतदारांना माझ्या वतीनं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आभार अशोक चव्हाणांसारखा दिग्गज नेता ज्यांच्या नावाने हा जिल्हा ओळखला जातो त्यांनी भाजपात प्रवेश केला त्याचा काहीच फरक पडला नाही का गणित झाला असेल मतदारांनी का, असे, मतदारा का नाकारलं बीजेपीला अशोक चव्हाण हे काँग्रूर्व आश्रमीचे काँग्रेसचे नेते आहेत आम्ही दहा वर्ष त्यांच्या हाताखाली काम केलं आमदार म्हणून पण अचानक त्यांनी काय निर्णय घेतला त्यांच्यावर कुठला दबाव आला ते बी जे पीमध्ये गेले पण हे लोकांना सहन झालं नाही कारण ज्या लोकांनी त्यांच्याकरता मारामाऱ्या केल्या केसेस नोंदवले त्यांच्यावर एवढं प्रेम देत असताना त्यांनी न सांगता त्यांनी आपला हा निर्णय घेतला त्याच्यामुळे जनतेमध्ये असंतोष आहे अशोक चव्हाणांमुळे तुमचा विजय झाला आता मला तसं म्हणावं लागेल अशोक <laughs> चव्हाण गेले नसते तर मला उमेदवारी मिळाली नसती अशोक <laughs> चव्हाण गेल्यामुळे मला उमेदवारी मिळाली <laughs> अशोक चव्हाण जाणं भाजप चांगलं अशोक चव्हाण भाजपामध्ये गेल्यामुळे मी आज खासदार झालो जनतेचा राग होता का जनतेचा राग होता बिलकुल जन ता, जन नाही जनतेने राग काढला त्यांनी पीमध्ये गेल्यामुळं तुम्ही आज भोकरमध्ये मतदारसंघामध्ये बघा त्यांना विधानसभेला ऐंशी पंच्याऐंशी हजाराची लीड होती आज भोकर मतदारसंघामध्ये साधा साधारणतः दोन तीन हजारची लीड दोन तीनशेची लीड बीजेपीला म्हणजे लोकांना अमान्य होत ते निवडणूक कशी झाली निवडणूक तर चांगल्या वातावरणामध्ये खेळी मिळत भाजप आता लावतात देशात राज्यात त्यांची ताकद आहे पण जनतेने ऐकलं नाही ना, ना। शेवटी जनता ही सर्वश्रेष्ठ आहे जनतेने हातात घेतली निवडणूक आणि जनता जे ठरवेल ते बरं जनशक्तीचा विजय पराभव झाला मराठा आंदोलनाचा जे फॅक्टर आहे आणि इतर कोणते फॅक्टर मानतात तुमच्या विजयाच्या शेवटी आज जरांगे पाटलांनी जो आंदोलन केलं खरं म्हणजे त्याचा परिणाम या ठिकाणी मला काँग्रेस पक्षाला म्हणून फायदा झाला त्यांनी जाहीर केलं होतं की बी जे पी सोडून तुम्हाला ज्या पक्षाला मतदान करायचं ते करा लोकांनी मला मतदान माझ्या पार्ट्यात पाडलं दुसरी गोष्ट सन्माननीय अशोकराव चव्हाण हे बी जे पीमध्ये पलायन केले जनतेमध्ये असंतोष होता ती नाराजी होती तिसरी गोष्ट या दहा वर्षामध्ये मोदी सरकारने सर्वसामान्य लोकांच्या हिताच्या दृष्टीने कसलेही निर् निर्णय घेतले नाहीत आज या देशामध्ये महागाई आहे सुशित बेकारी वाढली शेतीमालाला भाव नाही व्यापाऱ्यांना जी एस व्या टी द्यावी लागते हे अनेक प्रकरण या दहा वर्षामध्ये आज जनता सोसत आहे म्हणून जनतेने सुद्धा हे कंटाळून आज काँग्रेसच्या पाठीशी आणि तुम्ही बघा महाराष्ट्रामध्ये कोल सर्वसाधारण काँग्रेसच्या पाठीशी उभा ना